जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही टी ई टी परीक्षामध्ये विचारण्यात येतील असे काही इम्पॉर्टंट प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वायवलता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा अधिकार याचे संबंधित कलमे कोणते आहे? समानतेचा अधिकार याच्या संबंधित कलमे कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल कलम चौदा ते अठरा यामध्ये समानतेचा अधिकार सांगण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषा साधारणपणे कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठी भाषा कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल असेल देवनागरी लिपी. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर कुसुमाग्रज यांचे टोपण नाव आहे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये प्रत्येक नागरिकाची मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेली आहे? कोणत्या याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक चार, एकावन्न ए. पुढचा प्रश्न, भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणत्या ठिकाणी आहे तंबाखू संशोधन केंद्र? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, राजमहेंद्री, आंध्र प्रदेश या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, मॅग्नीज या खनिजसाठी खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? मॅग्नीज या खनिजासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर यासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा आहे नागपूर आणि भंडारा. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, संगणक हे खालीलपैकी कोणते साधन आहे? संगणक कोणते साधन आहे? तर इलेक्ट्रॉनिक. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला होता? कोणी मांडलेला आहे उत्क्रांतीवादाचा सिद्धांत? तर ते मांडण्यात आलं होतं चार्ल्स डार्विन यांच्या थ्रू उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, क्रिया कोणी केली आहे हे सांगायला शब्द खालीलपैकी कोणता असतो?
तर याचा उत्तर असेल कर्ता. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाला होता? कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झालं होतं? तर ते झालं होतं विल्यम बेंटिक. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताला सार्वभौमताने खालीलपैकी कधी प्राप्त झालेली आहे? भारताला सार्वभौमता खालीलपैकी कधी प्राप्त झालेली आहे? तर ते झालेले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारताला सार्वभौमत्व प्राप्त झालेले आहे. पुढचा प्रश्न, बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? तर ते देण्यात आले होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव खालीलपैकी कोण असतात? जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव खालीलपैकी कोण असतात? तर ते असतात जिल्हाधिकारी. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन चे अध्यक्ष असतात. पालकमंत्री कोण असतात? अध्यक्ष. आणि सचिव जिल्हाधिकारी. पुढचा प्रश्न, शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर खालीलपैकी कोणती निशाणी असते? शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर कोणती निशाणी असते? Hall mark. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अलंकारिक शब्द योग्य अर्थ सांगा. अंगावर एकही दागिने नसलेली स्त्री, त्यालाच काय म्हणणार? लंकेची पार्वती. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, वास्को दी गामा हे खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात कालिकत बंदरमध्ये आला होता? कालिकत बंदर को-, अ, कोणत्या राज्यात आहे? तर केरळ या राज्यात आहे. तर ते वास्को दी गामा कोणत्या वर्षी आलं होतं भारतात? तर ते आलं होतं चौदाशे अठ्ठ्याण्णव. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, चिपको ही चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कशा संबंध आहे चिपको ही चळवळ? ते, ते वृक्षतोड. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी याचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात?
नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी, त्यालाच काय म्हणणार? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. त्याचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? तर त्याचा प्रमुख असतो पंतप्रधान. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.